नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिळ्या भाताचा उत्तप्पा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी शिळा भात घेतलेला आहे, 1 कप जाडा रवा घेतलेला आहे, 1 कांदा आणि 1 टॅमॅटो, कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे, 1 कप दही, खायचा सोडा घेतलेला आहे, चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता शिळा भात घालून घेऊया. असा कुस्करून घालायचा आहे शिळा भात. मग त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये रवा घालून घेऊया. तुम्ही जाडा रवा किंवा बारीक रवा पण यूज करू शकता. मग दही घालून घ्यायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे थोडंसं. मग हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट करायची आहे. अशी पेस्ट झाली पाहिजे चांगली स्मूथ अशी, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही पेस्ट मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेली आहे, म्हणजेच काढून घेतलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मग असं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता हे 15 मिनिटं हे बॅटर असंच आराम करायला म्हणजेच रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. 15 मिनिटं झालेले आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये खायचा सोडा घालून घेणार आहोत. मग थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मग परत असं चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर शिळा भाताचा उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. इकडे मी डोशाचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावर असं पाणी मारून घ्यायचं आहे, म्हणजे तवा आपला चांगला तापला आहे की नाही पाहण्यासाठी. मग त्याच्यावरती असं बॅटर घालून घ्यायचं. मग त्यानंतर आपण ह्याच्यावर कांदा आणि टॅमॅटोचं मिश्रण घालून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं लागतात शेकायला. मग त्याच्यानंतर ह्याच्यावर असं तेल घालून घ्यायचं. आपला शिळ्या भाताचा उत्तप्पा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही शिळ्या भाताचा उत्तप्पा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.